vita nagarpalika निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. विटा पालिकेची निवडणूक ही शिवसेना शिंदे गटाचे आमदार suhas babar यांचा गट विरुद्ध भाजपचे माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil गट अशी दुरंगी लढत होणार असे वाटत असतानाच अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष पंकज दबडे यांनी विटा पालिका निवडणुकीत आपल्या गटाची ताकद दाखवण्याचा निर्धार केला आहे. त्यामुळे विटा पालिकेच्या आखाड्यात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा गट अशी महायुतीतील घटक पक्षात तिरंगी लढत रंगणार आहे. विटा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पाटील आणि बाबर दोन्ही गट तयारीला लागले आहेत. दरम्यान भाजपकडून विटा पालिकेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या एकूण 72 उमेदवारांच्या भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सत्यजित देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट vaibhav patil, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या मुलाखती झाल्या. नगरपालिका निवडणुकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून असलेले इच्छुक उमेदवार जोमाने सक्रिय झाले आहेत. विद्यमान सदस्य पुन्हा एकदा मेहरबान होण्यासाठी नवा फॉर्म्युला वापरत आहेत. स्वतः किंवा पत्नी असा पर्याय समोर ठेवत आहेत. जुन्या आणि नव्या इच्छुकांच्या मनात प्रचंड घालमेल सुरू झाली आहे. आरक्षणामुळे संधी हुकलेल्या काही जणांनी मात्र निवडणुकीची तयारी सोडल्याचे चित्र आहे. पालिका निवडणुकीच्या निमित्ताने कार्यकर्ते सक्रिय झाले आहेत. तब्बल 4 वर्षाच्या खंडानंतर निवडणुका होत असल्याने इच्छुकांमध्ये चुरस वाढली आहे. गेल्या 4 वर्षापासून रखडलेल्या विटा नगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्याने पायाला भिंगरी बांधून इच्छुक भावी नगरसेवक होण्यासाठी आपला वॉर्ड पिंजून काढत असल्याचे चित्र आहे. नवीन चेहरेही माजी नगरसेवकांना रोखण्यासाठी रणनीती आखत असल्याचे चित्र आहे. विटा नगरपालिकेची निवडणूक भाजप विरुद्ध शिवसेना अशी दुरंगी होणार आहे. त्यामुळे दररोज संदर्भ बदलत आहेत. मात्र प्रत्येक पक्षातून इच्छुकांची गर्दी पाहता नेत्यांनी कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचे आदेश दिले आहेत. विटा नगरपालिकेच्या एकूण 13 प्रभागातून प्रत्येकी वॉर्डात 2 नगरसेवक प्रमाणे असे एकूण 26 नगरसेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडण्यात येणार आहे. प्रत्येक प्रभागात इच्छुकांची संख्या मोठी असल्याने राजकीय पक्षांना तिकीट वाटपात मोठी कसरत करावी लागणार आहे. उमेदवार निश्चित करण्यासाठी पडद्यामागच्या हालचालींना वेग आला असून गुप्त बैठकांचा जोर वाढला आहे. नगराध्यक्ष पदासाठी इच्छुकांची संख्या वाढल्याने अद्याप दोन्ही गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार निश्चित झालेला नाही. सद्यस्थितीत विटा पालिकेच्या निवडणुकीची भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीच्या घटक पक्षांनीच एकमेकांविरोधात तयारी सुरू केली असली तरी प्रबळ नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचा शोध सुरू असल्याचे चित्र आहे. अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष युवा नेते पंकज दबडे यांनी विटा पालिका निवडणुकीत आपल्या गटाची ताकद दाखवण्याचा निर्धार केला आहे. विटा पालिकेच्या आखाड्यात स्वबळावर उतरण्याचा निर्धार करून यंत्रणा सज्ज केली आहे.